चला गणपती बाप्पा सुख करता दुःख हरता.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय रत्न खचित भरा गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशर, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, सुडतीनु पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटे सदना, संकष्टी पावावे निर्वाही रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव गाईन लोटांगण उभीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, त्वमेव आलिंगन अनन्य पूजन त्वमेव वाणीन म्हणिन त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं नमामि. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे.
राधा कृष्ण हरे हरे. गणपती बाप्पा मोरया.
उपमुख्यमंत्री eknath shinde TV9 मराठीच्या ऑफिसमध्ये बाप्पाच्या दर्शनासाठी आलेले आहेत. आपण पाहतोय सध्याची ही थेट दृश्य आहेत.
जी आलेले आहेत त्यांचं खूप खूप स्वागत इथे स्टुडिओमध्ये आणि आमच्या बाप्पाच्या दर्शनासाठी आलात त्याबद्दल धन्यवाद देखील. महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे आत्ताचा GR. <laughs> हो, बाप्पाच्या साक्षीनं या संदर्भातली काही उत्तरं. तर जो GR निघालेला आहे तो अर्ध्या तासामध्ये हा GR निघाला. या GR विषयी खूपशा शंका आहेत लोकांच्या मनात, म्हणजे OBC मध्ये पण आहेत आणि मराठ्यांमध्ये आहेत. तर या शंका, हा संभ्रम तुम्ही कैसा दूर करू शकता?
खरं म्हणजे अर्ध्या तासात GR निघाला असला तरीसुद्धा त्याच्यावर 4 दिवस अभ्यास सुरू होता आणि अनेक त्यामध्ये याच्यातले तज्ज्ञ असतील, ॲडव्होकेट जनरल असतील, सिनियर काउन्सिल असतील आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी, मी स्वतः, अजितदादा, आम्ही सगळे एकत्र बसून या ठिकाणी चर्चा केली आणि त्याचबरोबर जी मंत्रिमंडळ उपसमिती राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली होती, ते सर्व मंत्री होते आणि यामध्ये हैदराबाद गॅझेट ची मागणी मनोज जरांगे पाटील यांची होती आणि त्यामध्ये जे काही काही कुणबी मराठा, मराठवाड्यातले सगळे कुणबी मराठा कुणबी जातीमध्ये किंवा OBCमध्ये टाकण्याची मागणी होती. पण ज्या काही मागण्या कायदेशीर अडचणीच्या होत्या त्यात देखील मनोज जरांगे यांनी समजूतदारपणाची भूमिका घेतली आणि मग हैदराबाद गॅझेटचा जो GR आहे तो आम्ही महायुती सरकारने काढला आणि यामध्ये जो निर्णय घेतलेला आहे तो कायदेशीर चौकटीमध्ये बसणारा, नियमानुसार आणि जे प्रमाणपत्र देण्यासंदर्भातली जी प्रक्रिया असते, रूल्स 2012 आताचे, तो त्यामध्ये बसवून तो GR काढलेला आहे. या GRमुळे मराठा समाजाला प्रमाणपत्र मिळतील आणि यामध्ये OBC समाजाचंही कुठलंही त्यांचं आरक्षण कमी न करता कुठल्याही समाजाला मदत करताना, काही सोयीसुविधा देताना इतर समाजाचं किंबहुना ओबीसी समाजाचं नुकसान होऊ नये, ही भूमिका पहिल्यापासून सरकारची होती आणि त्यामुळे आजही तीच भूमिका सरकारची आहे. यामुळे कुठल्याही समाजाचं नुकसान होणार नाही आणि मराठा समाजाला जे कुणबी प्रमाणपत्र जे आहे ते देण्याचा जो GR हा काढला आम्ही, त्या GRमध्ये हैदराबाद गॅझेटमध्ये जे कापू आणि कुणबी असे दोन प्रकार होते. कापू आणि कुणबी म्हणजे शेतकरी, शेतकरी म्हणजे कुणबी, असं एक त्याच्यामध्ये नोंद आहे. आणि त्यामुळे जो अर्जदार आहे त्यांनी ॲफिडेविट सादर करायचं मी कुणबी आहे म्हणून, आणि कुणीतरी त्याचा पूर्वज किंबहुना गावातील कुळातील कुणाचं तरी कुणबी प्रमाणपत्र त्याने एक पुरावा म्हणून दिलं तर गृह चौकशीमध्ये अगदी आताची जी पद्धत आहे ती गाव पातळीवरची आहे. 3 अधिकारी जे आम्ही केलेत महसूलचे, त्याचबरोबर ग्रामपंचायत आणि कृषी विभागाचे, कारण याच्यामध्ये शेतकरी हा एक महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे ही पद्धत सोपी आणि सुटसुटीत होईल, त्यामुळे त्यांना प्रमाणपत्र मिळेल आणि त्याचा लाभ मिळेल आणि ओबीसीचं देखील आरक्षण कुठेही कमी होणार नाही. त्यामुळे जे काय आता सुरू आहे हे याचा नीट अभ्यास करतील तर मला वाटतं त्यांच्यातला संभ्रम आणि शंका दूर होतील.
सगळे सोयरे आणि सरसकट ही मागणी होती जरांगेंची. या गॅझेटमुळे, या दोन्ही गॅझेटच्यामुळे ती मागणी पूर्ण होते. म्हणजे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र इथला सगळा मराठा हा वर्ग कुणबी म्हणून ओळखला जाईल असं जरांगे यांनी जो दावा केलेला आहे तो खरा आहे का?
याच्यामध्ये मी आपल्याला GRचा जो काय उल्लेख GRमध्ये आहे या बाबतीमध्ये मी सांगितलं आणि हा GR चा जो काही ड्राफ्ट आहे तो मनोज जरांगे यांनी आणि त्यांच्या टीमने वाचलेला आहे. त्यामध्ये GRमध्ये एवढंच आहे की याच्यात जे कुणबी प्रमाणपत्र देण्यामध्ये ज्या काही अडचणी होत्या त्याच्यामध्ये अडचणी त्या दूर होतील आणि अतिशय सुलभ आणि सोप्या पद्धतीने दाखले मिळतील. कारण दाखले ज्याचं कुणबी नोंद आहे कुणाची, म्हणजे त्या गावातील असेल, त्यांच्या पूर्वजांची असेल, त्याला दाखले मिळण्यामध्ये देखील ज्या अडचणी होत्या या GRमुळे त्या दूर होतील.
नवी मुंबईमध्ये आंदोलन झालं ते तुम्ही हँडल केलं होतं, त्यावेळेला तुम्ही शिवरायांची शपथ देखील घेतली होती की तुम्हाला आम्ही आरक्षण देऊ असं, तर त्या वचनाची पूर्ती झालेली आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
10% आरक्षण दिलं आणि त्यासाठी मी जे म्हणालो होतो, जे शपथ घेतली होती आणि त्याप्रमाणे आम्ही जस्टिस शुक्रे कमिटीने जस्टिस सुक्रे साहेबांचा आयोग नेमला. त्या आयोगाच्या माध्यमातून जवळपास 4.5 लाख लोक काम करत होते. 2 कोटी 58 लाख हाऊसहोल्डचं सर्वेक्षण झालं. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एवढा मोठा सर्वे कधी झाला नव्हता. आणि मग त्याच्यामध्ये मराठा समाज, जसं सुप्रीम कोर्ट म्हणालं होतं की पहिला तर तो सामाजिक आणि शैक्षणिक मागास आहे हे सिद्ध करा, आणि मग या आयोगाच्या माध्यमातून मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिक मागास आहे हे सिद्ध आम्ही केलं. आणि त्याच्यानंतर विशेष अधिवेशन घेतलं आणि 10% आरक्षण दिलं, ते आज टिकलेलं आहे. आणि त्यामुळे त्याची एक पूर्तता झाली. जस्टिस शिंदे कमिटी आम्ही गठीत केली. त्या कमिटीच्या माध्यमातून कुणबी प्रमाणपत्रच्या नोंदी ज्या आहेत जवळपास 58 लाख शोधल्या, त्यातले 10 लाख लोकांना कुणबी प्रमाणपत्र देखील दिलेले आहेत. हे सगळं केलेलं आहे. आणि त्यामुळे त्याच्या अनेक ज्या काही मागण्या होत्या, जे आंदोलक मृत्युमुखी पडले होते त्यांना 10 लाख रुपये देणे, एक नोकरी देणे, तेही माझ्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये आम्ही दिले. आता देखील जी प्रक्रिया आहे देवेंद्रजीच्या काळामध्ये पुढे पूर्ण होईल. आणि 5,000 जे लोक होते ते त्यांचं सिलेक्शन झालं होतं पण अपॉइंटमेंट झाली नव्हती, त्यांना देखील अधिसंख्य पदं देऊन आम्ही त्यांना 5,000 लोकांना सामावून घेतलं. असे अनेक निर्णय आहेत, ते डिटेलमध्ये खूप विस्तारपूर्वक बोलायला वेळ लागेल, परंतु जे केलेलं आहे ते कायद्याच्या चौकटीत बसून नियमाला धरून आणि कायद्यावर टिकणार.
तुम्ही स्वतःला डेडिकेटेड कॉमन मॅन असं म्हणता आणि मराठा समाज तुम्हाला आपला नेता म्हणून मानतो, तुमच्यावर पूर्ण विश्वास ठेवतो. तुम्ही मराठा समाजाला ही ग्वाही देताय का की या GR मुळे मराठा समाजाचं कल्याण होणार आहे?
फायदा नक्की होईल. म्हणजे संपूर्ण ज्या काय मागण्या त्यांच्या होत्या त्या या एका GR मध्ये पूर्ण होऊ शकत नाहीत आणि म्हणून त्यांनी तो पूर्ण ड्राफ्ट वाचला आहे आणि त्यांच्या संमतीनंतर तो GR आमचे विखे पाटील आणि आमची शिष्टमंडळ जाऊन त्यांना दिला आहे. त्यांच्या आणखी काही मागण्या होत्या त्याला वेळ घेतलेला आहे, वेळ दिलेला आहे. त्यामुळे एका GR मध्ये हे सगळं सुटणार नाही, परंतु टप्प्याटप्प्याने काही गोष्टी ज्या आहेत आपल्याला करता येतील.
म्हणजे अजून बरंच काही बाकी आहे.
हां, बाकी म्हणजे टप्प्याटप्प्याने होईल. काही गोष्टी ज्या किचकट आहेत, कायदेशीर त्याच्यामध्ये अडचणी आहेत, ते आपल्याला अडचणी दूर कारण शेवटी कुठल्याही समाज, मग मराठा असू दे, OBC असू दे किंवा अन्य कुणाची फसवणूक होता कामा नये, ही भूमिका सरकारची आहे.
तुम्ही या सगळ्या आंदोलनापासून दूर का राहिलात?
दूर कुठे? मी तर म्हणजे आंदोलनात, मी त्यांच्या आंदोलनामध्ये सहभागी कसा होऊ शकतो? पण हे जे काही GR काढला, मुख्यमंत्री, मी स्वतः, अजितदादा, ही सर्व टीम, आमची सगळी कायदेशीर जी काही मंडळी आहे, बसून आम्ही त्याच्यावर चर्चा करून हा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे तो निर्णय घेताना तर सगळ्या तो तर रस्त्यावर जाऊन घेता येणार नाही ना.
आमच्या बाप्पाकडे तुम्ही काय मागणं मागितलं?
बाप्पाकडे मागायला काय लागत नाही, त्याला सगळं माहीत आहे. तो सगळ्यांचा <laughs> विघ्नहर्ता आहे, सगळ्यांची संकटं दूर होऊ दे, या राज्यातला आपला बळीराजा सुखी होऊ दे. आणि माझ्या लाडक्या बहिणी इकडे आहेत, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, सर्व या महाराष्ट्रातली जनता सुखी, समृद्धी, आनंदी होऊ दे. त्यांच्यावर सगळं विघ्न, सगळी संकटं दूर होऊ दे.